You're watching Ahmednagar City Channel.
नांदेडच्या मुखेड तालुक्यातील बेटमोगरा येथील श्री शिवलिंग बादशाह मठ संस्थान बेटमोगरा मठाधिपती सद्गुरू डॉक्टर सिद्धदयाळ शिवाचार्य महाराज यांच्या पंचेचाळीसवा जन्मदिन अभिष्टचिंतन सोहळा दिनांक पाच जून रोजी मोठ्या थाटात संपन्न झाला. सद्गुरू डॉक्टर सिद्धदयाळ शिवाचार्य महाराज बेटमोगरेकर यांचे अनेक उपक्रम समाज आणि राष्ट्रोपयोगी असतात. त्यात कपिलधार पदयात्रा, अनेक अखंड शिवनाम सप्ताह, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, वृक्षारोपण, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, शेतकरी मेळावा, नदी वाचवा यासोबतच हिंदू मुस्लिम एकतेचे अनेक उपक्रम महाराजांच्या हस्ते पार पडतात. त्याचाच एक भाग म्हणून बेटमोगरा येथील सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित येऊन सद्गुरू डॉक्टर सिद्धदयाळ शिवाचार्य महाराज बेटमोगरेकर यांच्या पंचेचाळीसव्या जन्मोत्सव निमित्त वृक्षारोपण तसेच अनेक सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात डॉक्टर सिद्धदयाळ शिवाचार्य महाराज बेटमोगरेकर यांना जन्मदिनाच्या शुभेच्छा देण्यासाठी मुखेड विधानसभेचे माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक दत्तात्रय पाटील बेटमोगरेकर, शिवाजी पाटील, चिनू पाटील, सचिन पाटील टाकळीकर, धनराज पाटील बेटमोगरेकर, नयूम दफेदार सरपंच बेटमोगरा, भानुदास पाटील, हरिहर पाटील, सचिन पाटील बेटमोगरा, शिवराज राजेश पाटील, सुनील धोत्रे, विठ्ठल मुधळे, उमाकांत मुधळे, नागेश पाटील, विशाल पाटील, महेश पाटील, अच्युत बरडावर आदीसह पंचक्रोशीतील हजारो भक्तगणांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी आयोजक मेनकुदळे परिवार आणि बेटमोगरा ग्रामस्थांनी प्रयत्न केले. या कार्यक्रमाची सांगता महाप्रसादाने करण्यात आली.
गुरुभ्यो नमः. सर्वप्रथम आज जागतिक पर्यावरण दिनाच्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. आज माझ्या जन्मदिनाच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमामध्ये वृक्षारोपण हाही एक उपक्रम आमच्या आयोजक मंडळींनी हाती घेतलेला आहे. प्रतिवर्षी मेनकुदळे परिवार आणि गावातील सर्व भक्तमंडळी मिळून आमचा जन्मदिन साजरा करत असताना केवळ जन्मदिन हा कार्यक्रम नसून त्यामध्ये आपण आज योगायोगानं आज जागतिक पर्यावरण दिन असतो, त्यानिमित्ताने प्रतिवर्षी आम्ही झाडं लावत असतो. आज आपल्या बदलतं वातावरण, त्याचबरोबर वाढतं तापमान, विशेषतः यावर्षी आपल्या नांदेड जिल्ह्यानं नको त्या क्रमांकामध्ये पहिला क्रमांक म्हणजे उष्णतेमध्ये पहिला क्रमांक आला होता असं आम्ही ऐकलो. त्यासाठी झाडं लावणं आणि वृक्ष झाडाचं सं संगोपन होणं हे अत्यंत आवश्यक आहे. म्हणून आपापल्या परीनं जिथं कुठं मग परसबाग असेल किंवा शेती असेल, पडीत रान असेल, आपापल्या परीनं आपण वृक्षारोपण करावं असं सर्व जनतेस मी जाहीर आवाहन करतो. अ, अरण्य ऋषी मारुती चितमपल्ली यांनी कुठं कोणतं झाड लावावं याबद्दल खूप सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे. आजही ते आपल्याला नेटवर, यूट्यूबवर उपलब्ध आहे. त्याची माहिती घेऊन विविध प्रकारचे फळझाडं असतील, विविध प्रकारची झाडं असतील, आपण लावून या आपल्या पर्यावरण संरक्षणामध्ये आपला हातभार लावावा. नाहीतर येणाऱ्या पिढीसाठी आपण अत्यंत भयानक असं वातावरण निर्माण करून आपण जाऊ. त्यासाठी वृक्षारोपण अधिकाधिक स्वरूपामध्ये करावं असं मी जाहीर आवाहन करतो.
बेटमोगरा मठ संस्थानच्या मा आमचे महाराज सिद्धदयाळ महाराज यांचा वाढदिवस अभिषिंतन आहे असं मला समजलं. योगायोगानं कालच लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल होता. तो निकाल ऐकून मी गावामध्ये मुक्कामाला आल्यानंतर मला समजलं की आमचे गावचं गुरुदैवत शिवलिंग बादशाह या मठ संस्थानचे आमचे महाराज सिद्धदयाळ महाराज यांचा अभिषेक चिंतन आहे असं समजल्यानंतर अतिशय आनंद वाटला. मला याबाबत मी मुद्दाम महाराजांचं दर्शन घ्यावं आणि महाराजांना त्यांच्या पुढील आयुष्याच्या शुभेच्छा द्याव्यात म्हणून मुद्दाम इथे उपस्थित झालो. आणि सिद्धदयाळ महाराज आमच्या या मठ संस्थांचा स्वाभिमान आहे आणि अतिशय या पंचक्रोशीमध्ये अतिशय भाव भक्तीनं लोक येतात, श्रद्धेनं येतात. मनाभावनेतून महाराजांवर श्रद्धा आमच्या सर्वांची आहे आणि महाराजांच्या आशीर्वादानं आमच्या सर्व गावामध्ये असेल किंवा या भागातील पंचक्रोशीतील सर्व गावकऱ्यांचं श्रद्धास्थान असल्यामुळं आज निश्चितच वेगवेगळे उपक्रम आज यांच्या वाढदिवसानिमित्त राबवण्यात येतात. सर्व भक्तगण त्यांच्यावर विश्वास ठेवतात, श्रद्धा ठेवतात आणि चांगल्या आनंदानं त्यांचा वाढदिवस साजरा करण्याचा मानस आमच्या या भागातील लोकांचा आहे.
हनुमंत चंदनकर, नांदेड.